सकाळ सकाळी गेलतो जरा मस्तपैकी आज काय तर बेत करावं म्हणलं हो, त्यामुळे गेलतो बाहेर.
आता आपुट बोकाड खाल्लं तरी अजून बेतच करायचा होता काय तुम्हाला? मी आता कुठं ही सगळं पुसून ही काढलंय बघा, ही सगळं काय स्वच्छता केली या, सगळं घरातलं आवरलंय आणि नेमकं आता आल्या तर या. आ
अहो तुम्ही घरातली स्वच्छता केली पण तुमच्या लक्षात आलं का?
काय व?
आ?
काय?
बोकाड तुमचं 5 किलोच, आरात खाना करताना परड्या भरायची माणसं जेवायची, खाली काय राहिले का? एक टाइम जेवले का नाही? खरं सांगायचं तो.
होय, बरोबर आहे.
दिवसभरात ना संध्याकाळी त्या दिवशी जेवलेलं, दुसऱ्या दिवशी तर निमंत्रण होतं, बाहेरचं बाहेर गेलो, आमटी देखील घरची खाल्ली नाही.
तेवढं आहे.
हा मग अख्खं बोकड कुणी खाल्लं? तुम्ही खाल्लं का मी खाल्लं?
नाही, मी आज खाल्लं अख्खं बोकाड.
कार्यक्रम तुझा होता का माझा होता?
मी किती खाल्लं तुम्हाला पण माहित आहे. काय खाल्लं?
खरं सांगतो मित्रांनो, त्या दिवशी मटण म्हणून शिल्लक राहिलं नाही, कारण बोकड असताना लहान घेतलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळं आज जरा खाऊ वाटत होतं, कारण समसम राहतीच घेऊ. मग म्हणलं आता जरा बेत मस्तपैकी करावं लागतोय, जरा पैसे जास्त जाते हो बोकडा मटणाला.
आणि बहिणीनं मला एक सांगा, जी आयर सासू सासरं घेते ती ती आयर कधी मोडायचा असतो, कधी घालायचा असतो, कार्यक्रमात घालायचा असतो?
ध्यान होईल तवा कार्यक्रमात आमचं काय म्हणते ते माती जास्त पळायची बारी आली. अहो पाणी देखील घरचं पेय भेटलं नाही, तुम्हाला खोटं बोलत नाही.
आणि बहिणीनं एक तुम्हाला सांगायचं आहे, आता बघा 14 सवासनी अजून घालायच्या त्या, 7 7 14 सवासनी, 14च होते ते ना,
लक्ष्मी याच्या साथ आणि मायबाईच्या साथ.
आणि मायबाईच्या सात म्हणजे मायाकाच्या
हा आता ही आमुषा झाली, हे गोडव्याचं असतंय बरं का, ती पुरणपोळीच्या पण ही 14 सवासनी घालायची त्या, त्यात अजून एक दोन मायबाईचा गण वाढतोय, 16-17 माणसं होते ते.
पुरणपोळी असते, विशेक धरायची सगळी.
काय असेल ते असेल, ते आवाज सामसूम काय ठेवायचे नाही, जेवढं आपल्या ह्या हातानं होतंय, जेवढं ह्या भाग्यात आहे तेवढं करून टाक.
आता आणलंय तर तुमची तुम्ही ताटलीत आता बाहेर करायचं आहे, घरात काय करायचं नाही. मी सगळं घेतलंय आज नीट नीटकं पुसून धुवून शिना. आज तर कवाट नीट केलं नाही गेलं की आज जाऊन शिना आणलंय, काय तर काम दाखवते तर. आ घ्या आता ती बाहेर घ्या. सकाळ धरणं आपत्ती आहे, सकाळ धरणं मला आता 12 वाजले ते बहिणीनं घर आवरायला, धुणं धुणं तर 2-3 बादल्या पडलेलं, आज सगळं धुतलंय. आता ही घेतलंय बघा, दाजीलाच करायला लावते आता तुमच्या. काय चूल तर पेटलेलीच आहे, चूल काय येजली नाही कधी, चूल पहाटे 5 वाजता पेटवलेली आहे, अजून पण त्यातनं धूर निघतोय. आणि लेकरं काय म्हणजे आज त्यांच्या शाळेत काय तर आहे म्हणून शिना ती आले ती या, आता एवढ्यातच आले ती, कपडे ही काढून शिना तू उभारलाय दादू ही, त्याचं काय चालू आहे कुणास ठाऊक. त्याचं एक काम हवं काय ना काय चालू असते. काय केलं मला दाखव, काय काय केलं दाखव. हे हो काही आलं की ह्या हे असली कामं चालू असते ती. आ काय नाही, काय काय हा?
तू काल जी 4 रोप आणली ती का नाही, कशाची आणली ती?
हा.
वांग्याची.
वांग्याची न कांद्याच्या पेंड्या.
हा.
त्याला तिथं भिजवाय पाणी नाही, त्यामुळं ती हाय या पाईपाचं कसं वाकण बनवा येतंय ती कापून बनवून ठेवतोय, कारण तिथनं परत चंबरवरनं वाकडी पाईप लागते आपल्याला, मग एखादा तुकडा टाकला तर तिथं पाणी जातंय.
तर बहिणीनो, ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, पोरांना उईस वाकड बोलत नाही तर ह्या बघा हे असं काम करतात.
लेकरांचं डोकं चालतंय, हिचं चालत नाही.
चला कसं करतात कसं नाही बघूया आज. ह्या
मी काय करणार नाही, माझ्या हाताला लागलंय बरं का, असं अंगठा माझा सरळ केला ही रक्त येतंय. आज माझ्या कामात सगळ्यात जास्त वाटा म्हणलं तर माझ्या लेकरांचा आहे. लेकरांनी माझ्या आयुष्यात सगळं काम केलं. आज वैरण टाकली, शेणघाण सगळं सगळं त्यांनी बघितलं.
सगळं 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 बघितलंय आणि ह्यांनी तर आम्ही सगळं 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 इथलं बघितलंय, ते आमचं नाव गेलं कुठं.
नसू दे चिकन आहे, पण कसं झालं पाहिजे?
कसं झालं पाहिजे?
एकदम झणझणीत नको बरं का, मिठाचं पाहिजे, मिठाचं.
माणसाने खाना नवा माणसाने खावावं असं पाहिजे कसं. तुमच्या संग बोलत बोलत बघा काम किती लागलं मला. तुम्ही सदर माझ्या हातातलं काम सगळं खाली पाडता.
आम्ही नाही काम खाली पाडत, तुम्हालाच त्या भांड्यात बसणं माटान म्हणून तुम्ही लागला खाली पाडायला.
तेल
आणि दोस्ताव तुम्हाला काय सांगायचं आहे, त्या बोकडाच्या मटणाची 2 दिवस आमटी खाऊन खाऊन आलोय गायला, म्हणून आज काय तिखट भाजी नको, नुसतं मिठाचं पाहिजे.
तेल बघा तेवढं बसता.
औ वता गिराव एक पळी, बास झालं, बास लय झालं.
आ
तिकडं भात तयारच करून ठेवलाय बघा.
भातावर किंवा सर काय तरी आता टोपण लावतो ना. माझ्या मागं दुसरी काम आणि हे अजून काम लावून ठेवलंय मला.
हा तर ओंकारनं आपल्या बघा ह्या बघा पत्रवाळ्या जाणून झाकले ते. हा मस्त आहे ते, मस्त आहे ते. अहो आता कुठं चरबी गावाई त्यात कडीपत्त वाऱ्यानं चाललं. राव हिनं नुसती चरबी चरबी गोळा करून टाकली बरं का कोंबडीने.
दुपारची वेळत त्यांना चांगलं चुंगलं खाय पाहिजे.
आणि ती बी एकदम मस्त पाकी टेस्टी मिठाचं पाहिजे बरं का.
मिठाचं
हा तिखट नको राव, तिखटानं कळ मिली.
भाजली
मित्राच्यात बी बोकाड होतं, दुसऱ्या दिवशी निमंत्रण होतं, गेलो काय तरी वाढली होती म्हणता बाजरी भाकरीन तरी एक नंबर बेत जा. आणि घरचे बी भाज्या आपल्या मस्तपैकी झणझणीत मॅच बनवल्या होत्या
सगळी नटत होती.
चुलीवर, आणि ती बी भर दुपारचा. आणि खायला आता काय भेटणार नाही, तुम्हाला काय दाखवता येणार नाही, कारण आता 1 वाजली आहे.
खाली बसा तुम्ही, उभ्या गावावर ना आल्या का सारखं उभंच राहते आता या.
अहो खाली बसले बघूल दिसत नाही.
बरं झालं की जरा लवकर आला. मी लागली होती चुलीला पोताला देऊन शिना सारवून घ्यायचं म्हणलं होतं आता, तोपर्यंत तर वाघ आला पिशवी घेऊन शिना. आले आले अगं अगं कर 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 घाल घाल शिजू खाऊ दे मला, भुका लागले ते.
माणसाच्या डोक्यात विचार दुसरं आणि ह्यांचं अजून तिसरंच काय ना काय, सारखं पोटाच्याच मागं लागायचं, हे करायचं ते करायचं सारखं काम.
ऐकून घे, तुझ्या कार्यक्रमामुळं 4 दिवस एक टाइम जेवलोय, ते बी वेळेला भेटलं नाही.
हा.
आता कुठं तर कार्यक्रमातनं सगळ्या राड्यातनं पार पडलोय, आता कुठं तर 2 टाइम सुकान घास खायचा म्हणलं तर तुझं एक कीर्तन मागं चालू झालं काय?
खावा बाया खावा, देते करून.
हा, मग असं पहिलीच म्हणली असती तर. हा.
तेल सुटायला लागलंय बहिणीनो, कसं आहे माहितीये का?
पाणी सुटायला लागले, तिचं तेल सुटायला लागले, जरा चुकीचं. आज काय कविता ताई तुमची मिस्टेक झाली कुणाच्या?
तीच तेल पाणी एकच झालं की तेल सुटायला लागलंय आणि पाणी पण मीठ टाकल्यामुळे मिठाचं पाणी सुटायला लागलं या. कविता ताईला काय काम आहे मुसा अंग भरून शिना, कविता ताईला काय व्हायचं तेव्हा? सकाळ धरणं काम आहे ती.
कामाचा आज ढिल्ला भेट नाही बघा, काय तुम्हाला सांगू द्या.
दुसरी गोष्ट सांगायचं गेलं तर महुदाला कारण काय सांगितलं नाही, जी काय आपली 4-5 होती आहे ती ती काय होती ती गेलं तर सॅम्पल दाखवायला मकच येता येता ही काम करून आले तर आता चार पैसे आहेत लोकांचं ते ना का बहिणीनो. काय हा अडचणीला दिले तर म्हणल्यावर त्यांचं पैसे घेतलं तर आपण म्हणल्यावर येळाला द्यावं लागतात.
कार्यक्रमाला लोकांचं घेतले तर आपण अडचणीला लोकांनी मदतीला दिले तर.
कुणाचं पण असू दे, जे त्याला जे त्याचं पैसे लागतात. मग येळा आपल्या येळाला त्यांनी पडले ते म्हणल्यावर आपण पण त्यांच्या वेळेला त्यांनी नाग सांगणार ते पण आपण जलद त्यांचं पैसे रिटर्न माघारी देत. यांनी म्हणलं अगं जाऊन मी दर बघून येतो, मका पण ठरवून येतो सकाळी, म्हणलं तुम्ही तिथलं बघा. मग पोरं पण शाळेत गेली की त्यांचं काय झालं, ती माघारी आली म्हणजे बघतच होती एकटी, तोपर्यंत सगळी झाली पोचतोर करोस्तोर गुरांचं पाणी, मोटर खाली चालू होती, तिथलं बघायचं, परत खाली मोटरकडे जायचं. ह्यातच खरंच सुख आहे बहिणीनो. आपण म्हणतो ना परपंचा का हाय, आज काय हाय, सुख कशात आहे माणसानं खरं ह्यातच सुख हुडकलं पाहिजे आहे, ह्यातच सुख आहे. काय असेल ते आपल्याला काय वाटतं हे आपलं नेट आहे, कुणी परपंच दिला, कुणी एवढा संसार दिला बाया, लय ह्यात टेन्शन आहे. ह्यात टेन्शन नाही, टेन्शन मधनं सुख हुडकता आलं पाहिजे आहे. यात लय मजा आहे बहिणीनो. ही डोकं शांत म्हणून बसत नाही. आज हे झालं उद्या काय करायचं काय नाही, सारखं ह्यात चालू असतंय.
मला सांगा की गावाकडल्या माणसाला आज पोट भरलं, उद्याच नियोजन आज करावं तेव्हा उद्या दिवस सुखाचा जातो. सुखात आहे.
भला पैसा कमी असू द्या पण आम्ही आनंदानं गोविंदानं आमचा दोन लेकरांसाठी आम्ही कष्ट पाणी करतोय आणि तीच खरं सुख आहे. इळभर दोघांनी कष्ट संगच करायचं, कुठं जाईल तिकडं आम्ही नवरा बायको संगच असतो, रानात जाऊ द्या जाईल तिथं आम्ही नवरा बायको संग कष्ट करतोय. मग ह्याच्यापेक्षा सुख कशात आहे? इतर मेन सुख आहे.
आणि ह्यात अजून सुखाची दुसरी गोष्ट, ही लेकरं शाळेतनं आल्यानंतर अभ्यास असला तरी आम्हाला अर्धा तास पाऊण तास वेळ देते ते. आमच्या संग अब्दू लागते ती, रानात असू द्या, घरी असू द्या, धारा असू द्या, काही असू द्या, लेकरं आमची आम्हाला भाईला भाई देऊन काम करू लागते ती. याच्यापेक्षा मग कुठलं सुख आपल्याला पाहिजे सांगा की?
हा, आता काय सुद्धा नाही, काय कमवायचं नाही.
जीवनात येऊन काय कमवायचं? हा?
लेकरं तेवढी घडवायची. सगळ्या बहिणींचं एकच म्हणणं आहे, कविता ताई तुझं एक दिवस लय चांगलं होणार आहे. ज्याला वाईट तुला चितायचं आहे, ज्याला तुला वाईट म्हणायचं त्यांनी म्हणू दे, त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नको. तुझं स्वामी, तुझी आई जगदंबा आहे, महालक्ष्मी, सगळ्यांची कृपा तुझ्यावर आहे. फक्त.